महायुतीत जागा वाटपाचा फॉर्म्युला कसा ठरला याचा खुलासा भाजप प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bhawankule यांनी केला आहे. एकनाथ शिंदे तेरा खासदार घेऊन महायुतीत आले आणि राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांचा सन्मान व्हावा एवढ्या जागा शिवसेनेला सोडल्या, तर अजित पवार बेचाळीस आमदार घेऊन आले, त्यामुळे प्रत्येक सहा आमदाराच्या मागे एक जागा मिळावी असा विचार करून महायुतीत जागा वाटप करण्यात आल्याचं बावनकुळेंनी म्हटलंय. तर शिवसेनेच्या उमेदवार निवडीमध्ये भाजपने हस्तक्षेप केला नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. तर राष्ट्रवादीच्या येण्यामुळे भाजपला कॉम्प्रोमाइज करावं लागल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलंय.
कोर ग्रुप जो असतो राज्याचा, त्यांची चौतीस जागा मिळाव्या अशी सर्वांची मागणी होती. पण एकनाथजी शिंदे यांनाही सन्मान असला पाहिजे. तेरा खासदार घेऊन ते सुद्धा आमच्यासोबत महायुतीमध्ये आहेत, राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि मग त्यांचाही सन्मान आहे. अजितदादा बेचाळीस आमदार घेऊन पक्षामध्ये म्हणजे महायुतीत आले आहे, त्यांनाही सहा खा आमदार जर पकडलं एका लोकसभेला तर सहा सहा सीट त्यांनाही मिळाव्या. आणि जेव्हा मोठ्या भावाच्या भूमिकेत आपण जातो तेव्हा काही गोष्टी ह्या मागे याव्या लागतात. आपले संस्कारच आहे, घरात असो की सार्वजनिक जीवनात, मोठा भाऊ म्हटल्यानंतर काही गोष्टीची कॉम्प्रोमाइज करावे लागतात. आमच्याकडनं कुठलाही निरोप नाही, आम्ही कुठलंही त्या ठिकाणी आपलं म्हणणं मांडलं नाही. आम्ही एवढंच मांडलं की काही जे खासदार आहेत त्यांना पुढच्या काळामध्ये वेगळी संधी देऊन त्यांच्याही खासदारांना सन्मान देऊन, शेवटी खासदार आलेले सर्व पद प्रतिनिधी आहेत आणि त्यामुळे त्यांचाही कुठला अवमान न करता नवीन लोकांना काही संधी देणे, भाजपने काही नवीन लोकांना संधी दिली, शिंदेसाहेबांनी काही नवीन लोकांना द्यावी, अजितदादांनी काही नवीन लोकांना द्यावी, असा आधार त्या ठिकाणी होता. असा आमचा एकत्र आम्ही चर्चा केली आहे. त्यामुळं कुठेही आम्ही शिंदेजीच्या उमेदवार बदलीमध्ये मागं आमचा काही संबंध नाही. मलाही माहिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या थोडासा त्या ठिकाणी त्या राष्ट्रवादी काँग्रेस आल्यानंतर काही सीट आम्हाला द्याव्या लागल्या, काही ठिकाणी आम्हाला कॉम्प्रोमाइज भूमिकेत यावं लागलं. पण शेवटी महायुतीच्या राजकारणामध्ये आम्हाला काहीच त्या ठिकाणी कमी जास्त करायला म्हणजे आमचे कार्यकर्ते हे मान्य झाले, कार्यकर्ते कामात लागले आणि मला अभिमान आहे, भारतीय जनता पक्षाच्या देवदुर्लभ कार्यकर्त्यावर अभिमान आहे. आमच्या सर्व माझ्यासोबत काम करणारे आमचे सहकारी मोदीजींचा संकल्प पूर्ण करण्याकरता सर्व बाजूला सारून एका व्यासपीठावर येऊन mahayuti स्वीकारली आणि आता पुढे जातो आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.